सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 143 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. चैतन्याच्या लग्नाचा बँड वाजला आणि त्याच्या हनीमूनचा रॉयल बँड वाजवण्याची शपथ घेऊनच सगळे रॉयल बॉयज आपापल्या रॉयल बायकोसह घरी आले. राहुल कोमलही घरी आले. आज राहुलचा मूड खरंच मस्त होता. इतरांना जळवून याच्या मनाला काय आनंद मिळत होता कुणास ठाऊक, पण असतो एखाद्याचा स्वभाव. कारण त्यावेळी राहुलचं काळीज इतकं करपलं होतं, त्याच्या तोंडासारखं काळं पडलं होतं. तेव्हा त्याच्या जीवाला खूप यातना झाल्या होत्या. कितीही नाही म्हटलं तरी, कितीही लक्ष द्यायचं नाही म्हटलं तरी एखाद्या मुलीनं केलेला अपमान हा पुरुषाच्या जिव्हारी लागतच असतो. आणि तसंच त्यावेळी राहुलचं सुद्धा झालं होतं. ती त्याला सरळ सरळ म्हटली होती, मी तुझ्यावर प्रेम करण्यासारखं तुझ्यात काय आहे? तोंड बघितलं का आरशात तुझं? आणि तेव्हापासून तर राहुलला वाटत होतं की मला चांगली बायको मिळणारच नाही. पण त्याची गुलाबो खरंच सुंदर होती. अर्जुनच्या आणि मयुरीच्या कृपेमुळे त्यालासुद्धा छान बायको मिळाली होती. आणि रात्री ती लवकर येतच नव्हती झोपायला. उद्याच्या नाश्त्याची तयारी करत बसली होती किचनमध्ये. तो किचनमध्ये गेला आणि म्हणाला, कोमल अगं चल ना झोपायला, उशीर होतोय. अहो आलेच हां, असा त्यानं हातानं इशारा केला. मग तो गेला तरी ती येईना. मग तो पुन्हा आला आणि त्यानं पाहिलं तर ती तिच्या आईशी फोनवर बोलत होती. त्याला थोडा राग आला आणि त्यानं तिच्या हातातून फोन घेतला आणि म्हणाला, आई आता ना कोमल जरा कामात आहे, ती उद्या बोलेल हा तुमच्याशी, असं म्हणत त्यानं फोन कट केला. आणि ती लटक्या रागात म्हणाली, काय हे बोलू द्या ना. ए गप, तुला नवरा पाहिजे की आई, आत्ताच सांग. आणि ती हिरमुसली आणि गप्प बसली. नाराज झाली. त्यानं तिला अलगद मिठीत उचलली. ती फार आश्चर्यचकित झाली आणि हसून म्हणाली, आज काय झालंय तुम्हाला? तो म्हणाला, आज फिर तुम पे प्यार आया है. का आज का? तो म्हणाला, असंच. खरं तर राहुल जाम खुश झाला होता ना, त्याचं कोमलवर आज जास्तच मन बसलं होतं. आज काय झाले तुम्हाला, असं का करताय, खरं खरं सांगा. ती म्हणाली, लग्नात सुद्धा मला जवळ बोलावली, खेटून उभे राहत होतात आणि आता तर उचलूनच घेतली. आणि तो म्हणाला, मी चैतन्याला उचललं खांद्यावर तेव्हा माझ्याकडे कशी बघत होतीस, तेव्हाच मला कळलं की तुलाही उचलून घ्यायचं आहे, अशी तुझी इच्छा आहे, हो ना? आणि ती हसून म्हणाली, हो, पण लग्नात तुम्ही का तसं केलं? आणि त्यानं तिला खरं खरं सांगितलं. आणि ती म्हणाली, इतका अपमान केला होता तिनं तुमचा? हो ना गं, मी आपलं तिला गिफ्ट देत बसलो आणि ती अर्जुनवर लाईन मारत होती. आणि कोमल हसायला लागली. तो म्हणाला, आता मी तुला सगळं खरं खरं सांगितलं, आता तू सांग, तू कधी कोणावर प्रेम केलं होतं? तशी ती घाबरली आणि लाजायला लागली.
काय झालं सांग ना. नको ना, मला लाज वाटते. आता कशाला लाजतेस, आपल्या ट्रान्सफरन्सी आहे की नाही सांग बरं. आणि ती म्हणाली, अर्जुन जिजू ते मला आवडले होते. कपिलदादाच्या लग्नात त्यांना मी पहिल्यांदा पाहिलं आणि मला खूप आवडले. मग कळलं की ते मयूरताईचे मिस्टर आहेत आणि मग माझा हिरमोड झाला. माझी आई मला खूप रागवली आणि मयुरीताईच म्हणाली होती की मी त्याच्याशी तुझी ओळख करून देते आणि लग्न पण जमवून देते. कोमल एका दमात गाल फुगून म्हणाली आणि राहुल फार हसायला लागला आणि म्हणाला, ज्याला त्याला तोच आवडतो, त्याच्या आईचं चिकनं बेणं. आणि कोमल हसून म्हणाली, आता ही कसली शिवी? अगं ही शिवी नाही, हे तर विशेषण आहे. असं तोच म्हणतो तुझा जीजू, आधी शिव्या देतो आणि मग राग येऊ नये म्हणून म्हणतो की हे विशेषण आहे. चतुर पंडित कुठला. मग त्यानं तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, आज की नाही तू खूप छान दिसत होती, अगदी नवरीसारखी, म्हणून आज जास्त प्रेम करू वाटते तुझ्यावर. आणि ती म्हणाली, मलाही आज तसंच वाटत होतं. राहुल म्हणाला, म्हणून तर लग्नाला जायचं असतं. दुसऱ्यांची लग्न बघितली की आपल्याला आपलं लग्न आठवतं आणि असं वाटतं की आत्ताच आपलं पण लग्न झालं आहे आणि मग नवीन जोश येतो अंगात. असं म्हणून त्यानं तिला किस केला आणि ती हसली. आणि आता उद्या लवकर उठ. का हो? उद्या आपण पन्हाळा, महालक्ष्मी, रंकाळा सगळं फिरून यायचं. ती म्हणाली, पण ही तर मी पाहिलेले आहे स्थळं आधीच. तो म्हणाला, आता माझ्या नजरेनं पहा, माझ्याबरोबर पुन्हा बघ, मग बघ जे आधी पाहिलं ते सुद्धा सगळं नवीन नवीन वाटेल. आणि त्यानं लाईट घालवली आणि तिच्या हसण्याचे आवाज येत होते. आता सगळ्या रॉयल बॉयची हीच अवस्था होती. लग्नावरून आल्यापासून सगळे आपापल्या बायकोवर आज प्रेम करत होते. सगळ्यांना वाटत होतं की आजच आपलंही लग्न झालं आहे. प्रत्येकजण बेडरूममध्ये आज लवकरच घुसला होता आणि बिझी होता. आणि इकडे अर्जुन मयुरी दोघे बेडवर असतात. तो तिला जवळ घेऊन तिला गुदगुल्या करत मस्ती करत होता आणि ती म्हणाली, अर्जुनराव आज नाही, कालच झालं ना, नको आता. अर्जुनराव म्हणाले, तू का गं इतका भाव खातेस? अहो मी गरोदर आहे ना. तो म्हणाला, तेच तर, गरोदर आहेस ना, आजारी तर नाहीस? आणि गरोदर आहे म्हणून खाणं पिणं बंद आहे का? मग मला का उपाशी ठेवतेस? तुला माझे ॲलर्जी किंवा साईड इफेक्ट होतोय का? का मला रोग झालाय? <laughs> आता काय बोलणार, काहीही काय बोलता हो तुम्ही? ती म्हणाली, तोंडाला येईल ते बोलत असता. तो म्हणाला, उलट तोंडाला येईल तेच बोलावं माणसानं, नेहमी खरं खरं. आणि खरं तर माझं चुकलं, मी माझी दुसरीकडे सोय करायला हवी होती. मग सोडा मला आणि जा दुसरीकडे सोय करा. तुला कशी सोडू? नवीन गोष्ट घरात आली तरी जुनी फेकून द्यायची नसते, ती कधीतरी कामाला येतेच. तू नाही का नवीन लायटर आणला की जुना लायटर जपून ठेवतेस आणि नवीन खराब झाला की पुन्हा जुनाच चालायला लागतो, हो की नाही? तसंच आहे. असं म्हणत पुन्हा त्याने चाळे सुरू केले आणि तिची नखं अर्जुनला लागली. आ बाप रे, अगं काय नखं आहेत का वाघ नखं तुझी, किती घाणेरडी आहेस गं तू. ओ अर्जुनराव, स्वच्छ आहेत नखं.
ते काही असेल पण वाढवली कशाला? ती हसून म्हणाली, स्वसंरक्षणासाठी. हो का? मी काय तुला रानटी जनावर वाटतो का जे माझ्यापासून संरक्षण करत फिरतेस? असं म्हणून तो उठला आणि कपाटातून नेल कटर काढलं आणि तिच्या हातात दिलं आणि म्हणाला, ती नखं उद्याच्या उद्या उठल्या उठल्या काढायची, कळलं? नाहीतर बघच. ती म्हणाली, राहू द्या ना, मला आवडतात. अजिबात नाही, आता त्या नखाने माझ्याशी पंगा घेतला आहे ना, काढून टाक, नाहीतर मुळासकट उपटून काढीन. आणि आता ते तसेच झोपले तिला मिठी मारत. सकाळ झाली आणि ती विसरली नखं काढायला. विसरली म्हणजे तिला नव्हतीच काढायची, तिला वाटलं तो विसरला असेल, पण अर्जुनराव कधीच काही विसरत नाहीत. आणि तो तयार होऊन आला. ती नाश्ता बनवत होती. तिची नखं तशीच पाहून तो म्हणाला, हे काय, तू नखं नाही काढली ना? आणि ती म्हणाली, तुम्हीच काढा. मग त्यानं बेडरूममधून नेलकटर आणलं आणि म्हणाला, आळशी कुठली. त्यानं तिच्या हाताला धरून खुर्चीवर बसवलं आणि तिची नखं काढू लागला. आणि त्यानं तिचं बोटच पकडलं नेलकटरमध्ये चुकून आणि ती ओरडली, आ हळू ना, बोट पकडलं माझं. तो हसून म्हणाला, बोटच पकडलंय, अजून दुसरं काही पकडल्यासारखं. आणि अशी रात्री रोमॅन्स करायला लागल्यावर ओरडतात तशी, लय ओरडतेस काय गं, आ आ आऊच. आणि तिनं त्याला फार हसून फटका दिला आणि म्हणाली, नालायक कुठले. तो म्हणाला, नालायक काय त्यात, रात्री नाही ना तू मला तुझा आवाज काढू दिला. आणि ती म्हणाली, म्हणून आता असा बदला घेणार आहे का तुम्ही? तो म्हणाला, तुझा बदला मी असा नसतो घेत, बेडवरचा बदला मी बेडवरच घेणार. आता तुझे चालू दे नखरे, मग पुन्हा कशी नाही म्हणतेस तेच बघतो. आणि इतक्यात सचिन आला, मोबाईलमध्ये पाहत म्हणाला, अर्जुन वटवाघूळ चावतं का रे? तो बहुतेक मोबाईलमध्ये तेच बघत होता. आणि अर्जुन म्हणाला, चावत नाही पण नखं मारतं. आणि मयुरीने त्याच्याकडे रागानं बघितलं, दात ओठ खात म्हणाली, मी वटवाघूळ आहे का, मग तुम्ही कोण? आणि सचिननं ते बघितलं आणि खूप मोठ्यानं हसायला लागला. आणि अर्जुनराव पुढे म्हणाले, सचिन नखं कशी किलो घेतात रे बाजारात? सचिन म्हणाला, माहीत नाही बुवा, पण इतकी नखं असतील का किलोवर विकण्या इतकी? हो मग असणारच ना, बघ तरी किती मोठा ढीग पडलाय. आणि मयुरी म्हणाली, मग तुम्हीच घ्या विकत आणि करा धंदा सुरू, नखं घेणार नखं असं म्हणत फिरा गल्लीभर. आणि अर्जुनराव म्हणाले, पण फक्त मुलींची, आणि नुसती घेणार नाही तर नखं काढून पण देणार, नाजूक नाजूक हातांची, तीही फुकटात. असं म्हणत सचिन आणि अर्जुन खूप हसायला लागले आणि मयुरीसुद्धा हसली. आणि त्यांना पूर्ण खरडून नखं काढली तिची. तिच्या बोटांच्या शेंड्याला आता कसं तरी होत होतं, काही पण पकडायला गेलं की शेंड्यांनाच लागायचं आणि ते शेंडे दुखत होते. आणि ती त्याला ओरडली, किती खरडून काढलीत नखं, किती दुखतंय आता मला, माझी बोटं खूप दुखतायत. आधी तुला संधी दिली होती ना काढ म्हणून, तर नाही ना ऐकलंस, मग मी काढली, आता काही बोलायचं नाही. पण अशी काढतात का?
तुला म्हणालो होतो ना मी मुळासकट काढेल म्हणून काढली. आणि ती चिडली. तो बेडरूममध्ये गेला. चहा, ती म्हणाली. इकडेच आण. त्यानं बेडरूममधून ऑर्डर टाकली. ती तनतन करत चहा घेऊन गेली तर तो नुसता टाइमपास करत होता. घ्या ना चहा. तो चहा हातात घेऊन तसाच उभी राहा, तो म्हणाला. तर ती टेबलवर ठेवायला गेली. खाली ठेवायचा नाही, तूच घेऊन उभा राहा. ती म्हणाली, मला खूप काम आहेत, ती नंतर कर, पण माझा चहा पिऊन होत नाही तोपर्यंत इथेच थांब. आणि शेवटी तसंच झालं. त्याने चहा घेतला आणि तिला तशीच उभा केली. ती मात्र चिडून होती त्याच्यावर, म्हणून सॉरी मुद्दाम करत होती सगळं. वाकड्यात शिरायची खूपच हौस होती अर्जुनरावांना. आता तो फॅक्टरीत निघाला. ती त्याचा डबा घेऊन हातात घेऊन गाल फुगवून ठसक्यात म्हणाली, घ्या हां. तो तिला म्हणाला, सरळ तोंडानं देत असशील तर घेईन, असं गाल फुगवून दिलेला डबा घेण्यापेक्षा न खाल्लेला बरा. उपाशी राहीन मी, ठेव तुलाच. आता घेता का राहू द्या, राहू दे तर राहू दे, असं म्हणून तो निघाला. ती पुन्हा म्हणाली, अहो तसं असं काय करता, घ्या ना. आता असाच हातात घेऊन उभा राहायचं आणि चल गाडीपर्यंत सोडायला. आज बहुतेक अर्जुनरावांना खूळ आलं होतं बायकोला त्रास द्यायचं. बहुतेक रात्रीचा राग काढत होते तिच्यावर. अर्जुनरावांना एक वेळ उपाशी ठेवलं तरी चालेल, पण त्यांची इच्छा झाली की त्यांना त्यांचा रसगुल्ला हवा म्हणजे हवा. आता दोघेही फॅक्टरीत गेले आणि संध्याकाळी पुन्हा परत आले. आज होता सोमवार आणि चैतन्याने कॉन्फरन्स कॉल केला आणि म्हणाला, उद्या तयारी करायची आहे, तुम्ही तयार आहात ना? अर्जुन म्हणाला, चैतन्य सगळे विधी झाले पण? चैतन्य म्हणाला, हो, लग्नानंतर असतात ते सगळे विधी झाले. अगदी सुपारी हातातून सोडवण्यापासून ते पाण्यात अंगठी शोधण्यापर्यंत सगळे खेळसुद्धा खेळून झाले. आणि अभि म्हणाला, मग आता एकच खेळ राहिला, तो कोणता रे? असं राहुल मुद्दाम म्हणाला. आणि सचिन म्हणाला, पैलवान काही एवढं पण माहीत नाही होय? असं म्हणत सचिनच म्हणाला, कबड्डी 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 कबड्डी. तसे सगळे हसायला लागले. आणि चैतन्य म्हणाला, पण ग्राउंड तयार करून कोण देणार, तुम्हीच ना? आणि अर्जुन म्हणाला, राहू दे, तसंही त्या ग्राउंडचा काहीच उपयोग होत नाही. दोन्ही खेळाडू शेवटी एकाच टीममध्ये जातात आणि एकाच कोपऱ्यात. उगीचच ग्राउंड तयार करण्याची सगळी मेहनत वाया जाते. आणि चैतन्य चिडीला पेटून म्हणाला, ए असं नाही, मी सगळ्यांची तयारी करून लागायला होतो की नाही, माझीसुद्धा तयारी करून द्यायची म्हणजे द्यायची, तुम्हाला हवी तशी करा पण करा. आणि सचिन, मी कबड्डी खेळणार, पण तू कुठला खेळ खेळला होतास रे भाड्या? राहुल म्हणाला, तो खूप सारे खेळ खेळला रे, अगोदर लपाछपी खेळला आणि मग तो गोट्या आणि विटीदांडू खेळला होणारे सचिन. तसे सगळे हसायला लागले. आणि सचिन म्हणाला, आणि तू माकडा, तू कुस्ती खेळलास हो ना, आणि गुलाबी गुलाबी झालास, अप डाऊन अप डाऊन करून, आणि नुसताच एवढा मोठा पैलवान पण बायकोच्या हातून चीत झालास. आणि राहुल म्हणाला, मी चीत झालो पण तिला फॅन दाखवला. तसं सगळे हसायला लागले. आणि सचिन म्हणाला, म्हणजे?
आणि अर्जुन म्हणाला, बेना एवढं पण कळत नाही काय? सचिन म्हणाला, नाही कळलं. बरं, चांदण्या दाखवल्या बायकोला असं म्हणा, आता तरी कळलं की नाही? तरी सचिन म्हणाला, नाहीच कळलं. आणि राहुल म्हणाला, गाढवा, रोमॅन्स करताना कोणाचं तोंड कुठं असतं? मग तिला वरच्या फॅन आणि चांदण्या दिसणार का तुला दिसणार? आणि आता सचिनच्या लक्षात आलं आणि तो खूप खूप हसायला लागला. मग राहुलने घड्याळाचा काटा फिरवावा तशी अभिकडे सगळ्यांची तोंड फिरवली आणि म्हणाला, अभि तू कुठला गेम खेळलास त्या रात्री? आणि अभि म्हणाला, स्विमिंग. साल्यानो, माझ्या बेडरूममध्ये तर तुम्ही सगळं पाणीच भरलं होतं. आणि अर्जुन म्हणाला, पण तरीही गटांगळ्या खाईपर्यंत रोमॅन्स केलास ना शेवटी, तू काय गप्प बसतो का? आणि अभि म्हणाला, हो यार, पण पाण्यात पडल्यावर पण लागतं हे मला तेव्हा कळलं, फार वाट लागली यार पायाची. तसे सगळे खूप हसायला लागले. आणि इतक्यात मयुरी आत आली आणि गालात हसून पुन्हा निघून गेली. आता तिला जास्त ऑड नव्हतं वाटत. आणि अभि म्हणाला, आणि तू रे अर्जुन, तू कोणता खेळ खेळला होतास? आम्हाला तर काही माहीतच नाही. आणि अर्जुन म्हणाला, आम्ही ना आधी 15 दिवस आंधळी कोशिंबीर खेळलो, एकमेकांना बघूनही न बघितल्यासारखं करून डोळे झाकून घेत होतो. आणि मग 16व्या दिवशी 16वी झाली आणि मग जी धरपकड सुरू केली ती आजपर्यंत तशीच धरपकड चालू आहे. तसे सगळे सगळे खूप हसले. आणि सचिन म्हणाला, पण चैतन्य, तो खेळ खेळला की नाही रे तू, तोंडात जिलेबी पकडण्याचा? आणि चैतन्य म्हणाला, हो तोही झाला की. राहुल म्हणाला, मग काय पकडलं होतंस तोंडात, जिलेबी, करंजी की लवंग? आणि अर्जुन म्हणाला, चिंगम पकडला असेल आणि लांब जवळ लांब जवळ करत बसला असेल, हो ना? चैतन्य फार हसला आणि म्हणाला, गप्प बसा, तुम्ही उद्या येणार आहात ना ते सांगा. मेघा तिच्या माहेरी गेली आहे, उद्या येणार आहे. सचिन म्हणाला, आणि तिला आणायला कोण जाणार? चैतन्य म्हणाला, कोण म्हणजे मीच जाणार. राहुल म्हणाला, चैतन्य पण रस्त्यात काय गडबड तर नाही ना करणार तू? तसं चैतन्य म्हणाला, ते त्या त्या परिस्थितीवर अवलंबून आहे, मी आताच काही नाही सांगू शकत. आणि अर्जुन म्हणाला, बदमाश म्हणजे तू नक्कीच काहीतरी करणार. पण यार चैतन्य, तुझं हनीमून रविवारी कर ना यार, थोडंसं थांब. चैतन्य म्हणाला, का? अर्जुन म्हणाला, अरे फॅक्टरीकडे थोडं दुर्लक्ष झालं या महिन्यात, तुम्ही सगळे वळू एक साथ लग्नाला उभे राहिलात ना, त्यामुळं खूप वेळ गेला. रविवार असला की बरं पडतं यार, सुट्टी असते ना. मग सगळे एक साथ म्हणाले, हो हो चैतन्य, रविवारपर्यंत थांब ना. आणि चैतन्य म्हणाला, ए नाही, आधीच तुमचं ऐकून मी लग्न लवकर केलं. आणि सचिन म्हणाला, भाड्या, यात फायदा कुणाचा, तुझा की आमचा? चैतन्य म्हणाला, ते काही असो, मी एक गोष्ट तुमची ऐकली ना, आता दुसरी ऐकणार नाही. उद्या यायचं म्हणजे यायचं, कळलं? असं म्हणून त्याने फोन ठेवला. आणि आता उद्या मेघाला आणायला जायचं म्हणून चैतन्य खूप खुशीत होता. आणि पुन्हा 10 मिनिटांनी त्याचा कॉन्फरन्स कॉल आला आणि सगळे म्हणाले, या गाढवाला फारच घाई झाली आहे. चैतन्य म्हणाला, अर्जुन तू काळ्या जिभेचा आहे का रे?
तुझं सगळं कसं खरं होतं यार. अर्जुन म्हणाला, आता काय झालं? चैतन्य नाराज होत म्हणाला, आता हनीमून रविवारीच होणार. पण का, काय झालं? अर्जुननं विचारलं. आणि चैतन्य नाराज होत म्हणाला, मी बाहेर बसलो आणि मेघा आता 5 दिवस झाल्यावर इकडे येणार. तिचा कॉल आला होता आत्ता. साल्यानो, तुमच्या जिभेला यश आलं, असं एक शिवी हसडत म्हणाला. आणि सगळे खूप खुश होऊन हसले आणि म्हणाले, चैतन्य तुझ्या तर हनीमूनची आत्ताच वाट लागली यार, आम्ही आणखीन वाट लावायची काय गरज आहे. आणि भाड्या, सब्र का फल मिठा होत आहे, लक्षात ठेव. आणि आता तुझी रणभूमी थेट रविवारी तयार करू आम्ही, तोपर्यंत तू तुझ्या तलवारीला धार लावत बस, असं म्हणून फार हसून सर्वांनी फोन ठेवून दिले. आणि लता सचिनला म्हणाली, काय झालं काय, इतके का हसताय? सचिन म्हणाला, अगं चैतन्याचं सुद्धा आपल्यासारखंच झालं. आणि लता सुद्धा हसली. सचिन म्हणाला, बरं झालं, आता तेवढाच आणखीन आयडिया सुचतील त्याची वाट लावण्याच्या. आपल्या हनीमूनमध्ये बघितलं ना कसा तुझ्याऐवजी बसला होता पदर घेऊन. मग लता म्हणाली, मग आता तुम्ही बसणार की काय मेघाऐवजी घुंगट घेऊन? ए नाही, तसं नाही करणार, पण तुला काही सुचलं तर सांग की जरा. पण लगेच मेघाला फोन करून नाही हा सांगायचं यातलं काहीच. आणि लता म्हणाली, नाही सांगणार. मग आज संध्याकाळी अर्जुन म्हणाला, मयू चल आपण फिरायला जाऊया, माझा मूड आहे, मस्त वातावरण आहे, काहीतरी भेळ पाणीपुरी खायला जाऊ चल, असं म्हणून त्यानं टू व्हीलर काढली. सचिन म्हणाला, अर्जुनराव सावकाश. आणि अर्जुन पण म्हणाला, सचिनराव तुम्ही पण सावकाश. सचिन म्हणाला, आम्ही तर घरीच आहे ना, आम्ही नाही कुठे जाणार. अर्जुन म्हणाला, म्हणूनच म्हणालो सावकाश, दोघंच घरी आहात ना, जास्त मस्ती नको करू, सावकाश सावकाश हळूहळू हा एकांत एन्जॉय करा. आणि सचिन हसून त्यांना निरोप दिला. ते गेले. दार लावून सचिन सोफ्यावर बसला आणि त्यानं तिला हाक मारली आणि ती सोफ्यावर बसली आणि सचिन तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला सोफ्यावरच. लता म्हणाली, अहो हे काय, कोणीतरी येईल ना. सचिन म्हणाला, ते दोघे गेले बाहेर फिरायला. आणि ती म्हणाली, कधी? आता तर इथेच होते. अगं अर्जुन कोणाचं ऐकतो का, गेला तो गेला आणि टू व्हीलर घेऊन गेला, पण आपण उद्या जाऊ हां. आणि ती त्याच्या डोक्यात हात फिरवत म्हणाली, चालेल. आणि मग म्हणाली, ऐका ना, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. काय गं? ती म्हणाली, माझी ना पाळीची डेट संपून गेली आहे आणि वर 4 दिवस झाले आहेत. आणि सचिन म्हणाला, हो का, फक्त 4 दिवसच झालेत ना, होतं की मागे पुढे कधी कधी. आणि ती म्हणाली, पण मला यावेळी असं वाटतंय की पाळी चुकणार. आणि सचिन तिचा हात हातात घेत म्हणाला, खरंच माझी चूक झाली की काय जी तुझी पाळी चुकणार? आणि ती हसायला लागली आणि म्हणाली, चूक काय यात? मग तो म्हणाला, बरं बघू, पण तू तयार आहेस ना जबाबदारी घ्यायला? ती म्हणाली, हो, आणि कधीतरी घ्यावीच लागणार ना, त्याशिवाय अनुभव कसा येणार? आणि सचिन म्हणाला, मग एकदा अनुभवाचं ट्रेनिंग घेतल्यावर किती वेळा तोच अनुभव वापरायचा? 11 वेळा क्रिकेट टीम. ती आता खूप लाजली आणि म्हणाली, काहीतरीच हा तुमचं.
आणि आता इकडे श्री आणि सौ अर्जुन मस्त गाडीवर प्रवास करून चालले होते. आणि जाता जाता रस्त्यावर आंब्याचं झाड होतं आणि डांबरीवर आंबेच आंबे पडले होते. ती कौतुकानं आणि काहीसं वाईट वाटत म्हणाली, अय्या आपण तर विकत घेतो आंबे आणि इथे किती आंबे खाली आहेत बघा ना. आणि चावट अर्जुनराव चावटपणा करत म्हणालेच, आंबे तर वरच असतात, खाली कसे असतील, खाली तर प. आणि तिने त्याचे केस धरून त्याला बदड बदड बदडला. अगं पडेन ना मी, काय बावळट आहेस ग तू, मग तुम्ही का असं बोलता, नीट गाडी चालवा. तुला जास्त गाडीतलं कळतं का, मग ये आणि तूच चालव, मला सूचना देऊ नकोस. ती रागानं म्हणाली, तुम्हीच चालवा पण नीट चालवा एका कडेनं. मयू, मी गाडी चालवत असताना बोलत जाऊ नको हां, तुझ्यामुळे ना एक दिवस ॲक्सिडेंट होईल हा माझा. ती म्हणाली, मी काहीतरी बोलते का, तुमचं तोंड सुरू असतं सारखं सारखं. हो मग तू कशाला माझ्या तोंडाला तोंड देतेस, म्हणून वाद होतात. रात्री तोंडाला तोंड दे म्हटलं तर नाही दिलं. गप्प बसा, म्हणजे तुम्ही वाटेल ते बोलायचं आणि मी गप्प बसायचं. वाटेल ते म्हणजे काय गं, असं काय बोलतो मी, असं तो म्हणाला आणि ती गप्पच बसली. कुठे यांच्या नादी लागता असं म्हणून. मग दोघेही एका भेळेच्या गाड्यावर गेले आणि मयुरी हिंदीत विचारत होती, ये कैसा दिया वो कैसा दिया, ये दे दो तीखा डालो. आणि तो माणूस शुद्ध मराठीत बोलत होता. अर्जुनराव खूप हसले आणि म्हणाले, मयू नक्की परप्रांतीय कोण आहे ग? आणि ती म्हणाली, काय झालं? अगं तू त्याला हिंदीतून प्रश्न विचारतेस, तो तुला मराठीतून उत्तर देतोय, तुला काय लक्षात येतंय की नाही? कशासाठी उगीच हिंदीचं ज्ञान पाजळतेस? आणि ती खूप हसायला लागली आणि अर्जुनराव सुद्धा हसले आणि म्हणाले, खुळी कुठली. आणि मग अर्जुनराव सावटपणा करत हळूच त्याला म्हणाले, पाणीपुरी में थोडा मसाला ज़्यादा डालो मेरे बीवी के लिए, आजकल उसमें मसाला थोडा कम पड रहा है. अशी बिना मसाल्याची बायको चांगली नाही वाटत. बायको कशी पाहिजे यार, चटपटीत झणझणीत, काश्मीर की कली, अगदी मसालेदार, तोंडाला लावली की तोंडच पोळलं पाहिजे इतकी हॉट, जिची चाल तुरुतुरू आणि बोलायला चुरूचुरू. आणि मयुरी त्याच्याकडे रागात बघत म्हणाली, आणि अर्जुनराव झाले सुरू. यांना ना कसलीच लाज नाही वाटत, मी चुरूचुरू बोलते का? आता चलाच घरी दाखवते तुम्हाला. आणि तिच्या मनातलं ओळखून अर्जुनराव म्हणाले, जे काही असेल ते इथेच दाखवून टाक मयुराणी, सगळा हिशोब इथेच क्लिअर करू आणि घरी गेल्यावर नव्याने सुरुवात करू. आता तुझ्यासाठी किती झुरू. आणि स्वारींचं हे शीघ्रकाव्य ऐकून मयुरी खूप हसायला लागली.